दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. आज सव्वीस जानेवारी. सर्वप्रथम भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण भारतामध्ये राहतो. सर्वप्रथम देश, देशानंतर धर्म आणि धर्मानंतर स्वतः, अशा प्रकारे माणसाची मनोवृत्ती असली पाहिजे. आज आपण महानुभाव संप्र संप्रदायाचे आहोत आणि आज सव्वीस तारखेला स्वामी श्री चक्रधर महाराज अहमदनगर जिल्ह्यातील मांडवगण या स्थानावर होते. या स्थानावर सिद्धनाथाचं देऊळ होतं, तिथे स्वामी राहिलेले होते. या स्थानाची थोडक्यामध्ये लीळा अशी आलेली आहे की स्वामी पूजावसर झाल्यानंतर मांडवगणाला जातात. सिद्धनाथाच्या देवळामध्ये अवस्थान होतं, परमेश्वर थांबलेले आहेत. दुपारचा पूजावसर झाला. दुपारचा पूजावसर झाल्यानंतर भोजन झालं आणि स्वामी आराम करतायत. स्वामी आराम करत असताना भक्तिजन जे होते, बाजूला चिंचाचे झाडं होते, मग त्यांनी काय केलं, भक्तिजनांनी चिंच तोडायला सुरुवात केली. चिंच तोडून खायला लागले. त्या आंबट चिंचा होत्या. तेवढ्यात काय झालं, स्वामी उठतात आणि स्वामी उठल्यानंतर स्वामी त्यांच्याकडे पाहतात आणि स्वामी त्यांना म्हणतात, अशा तुम्ही डायरेक्ट चिंचा तोडून खाऊ नका, तुम्ही खाऊ नका, कारण की अशा जर खासाल तर ते आंबट लागतील, तुमचे दात आंबतील आणि दात आंबल्यामुळे त्रास होईल. त्यापेक्षा तुम्ही काम करा, त्या ज्या चिंचा आहेत त्या भाजून खा. म्हणजेच चिंचा आहेत ह्या भाजून खायला पाहिजे असा संदेश स्वामींनी तिथं दिलेला आहे. मग चिंचा भाजून खा म्हटल्यानंतर सर्व भक्तिजन म्हणतात, ठीक आहे मा ठीक आहे गो गोसावी, ठीक आहे बाबा, आम्ही चिंचा भाजून खातो. आणि मग ते सगळे भक्तिजन चिंचा भाजून खायला लागतात. आता प्रस्तुत लीळेमध्ये आपण जर विचार केला तर ईश्वर आहेत, ईश्वर अवतार जीवाला सर्व प्रकारचं ज्ञान द्यायला तयार असतो. मग कुठे स्वामींनी पदार्थासंदर्भात ज्ञान दिलं असेल, कुठं ठिकाणासंदर्भात ज्ञान दिलं असेल, कुठं जीवाच्या उद्धारासंदर्भात ज्ञान दिलं असेल. म्हणजेच काय, तर परमेश्वर अवतार जीवाला सर्व प्रकारचं ज्ञान देऊ शकतो. फक्त जीवाकडे घेण्याची शक्ती आणि ऐकण्याची बुद्धी असणं अत्यंत आवश्यक आहे. इथे स्वामींनी चिंचा कशा खाव्यात सांगितलं की आंबट खाल्ल्याने दात आंबतील आणि तुम्हाला त्रास होईल, तसं करू नका, आपण चिंचा ह्या भाजून खाल्ल्या पाहिजे. आजच्या दिवशी असन्निधान स्थित पुरुषाला काय व्हायचं आपण या लीळेतून घ्यायला पाहिजे. आजच्या दिवशी आपण जर आपल्याला उपलब्ध होत असेल तर परमेश्वराला चिंचेचा विडा ठेवा, चिंचा भाजा, विडा ठेवा, परमेश्वराला प्रार्थना करा की भक्तिजनांनी चरित्रात उल्लेख आलेला नाहीये की परमेश्वराने चिंचा घेतल्या, परंतु आपण ती जी क्रिया आहे ती ईश्वरासाठी करण्यास पात्र आहोत. आपण ईश्वरासाठी ती क्रिया करू शकतो. आपण ते परमेश्वराला विनंती करू शकता. भक्तिजनांना जसं आपण नेहमीच मार्गदर्शन केलं, ज्ञानाचं संक्रमण केलं, तसंच मज पामराला असन्निधानामध्ये सुद्धा आपलं ज्ञान, आपला सूत्रपाठ, आपलं जे शास्त्र ब्रह्मविद्या शास्त्र सांगितलेलं आहे या शास्त्राचा मला उमट होऊ द्या, अशी प्रार्थना आपण परमेश्वराला आजच्या दिवसामध्ये करायची आहे.
आज प्रजासत्ताक दिन असल्यामुळं पूर्ण भारतभर सगळीकडे आनंद उत्सव आहे. आपणही तो आनंद उत्सव जरूर साजरा करावा. हे करत असताना शक्य झाल्यास आज सुट्टी आहे, शक्य झाल्यास या स्थानाचं वंदन करायला जा किंवा जवळच्या स्थानावर जाऊनही आपण विविध क्रियांचा लाभ घेऊ शकता. चिंच वाहू शकता आपण परमेश्वराला. चिंच वाहा. चिंच वाहिल्याचं कारण असं आहे की परमेश्वरांनी सांगितलंय आपल्याला की बुवा चिंच खाताय तुम्ही तर ते भाजून खाता. परमेश्वरालाही आपण ती क्रिया करण्याचा प्रयत्न करायचा आहे. वास्तविक एन केन प्रकारे ना आपल्याकडून धार्मिक क्रिया झाली पाहिजे, या प्रयत्नामध्ये आपण असणं आवश्यक आहे. आजच्या दिवसामध्ये आपण वचनाचं पाठांतरही करू शकता. रोज किमान माणसाने एक वचन तरी पाठ केलं पाहिजे या मताचा मी आहे. वासनिकाने प्रत्येकाने सूत्रपाठाचं एक वचन डेली पाठ करणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा प्रकारची ही मांडवगणाची लीळा आहे. आज आपण इतकंच घेऊया. दंडवत प्रणाम. जय श्री चक्र.